तर मग एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते. काल मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. जालन्यातील जागा भाजपच लढवणार असल्याचं जवळपास आता निश्चित झाले. त्यामुळे रावसाहेब दानवे यांना जालन्याची जागा मिळण्याची शक्यता, तर अर्जुन खोतकरांना कॅबिनेटचं मंत्रिपद देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. मात्र यानंतर आता अर्जुन खोतकर काय भूमिका घेणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. वैदेही काणेकर आमच्या प्रतिनिधी आमच्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच खरं बघायला गेलं तर जालनाचा मुद्दा हा केव्हा सुटणार, खरं तर प्रत्येकाचं लक्ष याकडे लागलं होतं आणि यासाठीच खरं तर 48 जागांच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी काल मुख्यमंत्री आणि उद्धव ठाकरे यांच्यात एक महत्त्वाची बैठक झाली, जी रात्री 2:30 वाजेपर्यंत चालली. या बैठकीमध्ये जालनाचा खरं तर महत्त्वाचा विषय होता. जालनाची सीट भाजपची सिटिंग सीट आहे आणि तीच भाजपला देण्याचा निर्णय जो आहे तो या बैठकीमध्ये झाला असल्याचं कळतंय. इतकंच नाही तर अर्जुन खोतकर यांना कॅबिनेट मंत्रीपद देण्यासंदर्भात सध्या जी आहे ती या मीटिंगमध्ये चर्चा देखील झाली असल्याचं सूत्रांकडून कळतंय.
हो,
त्याच्यामुळे निश्चितच आता जालनाचा हा तिढा लवकरात लवकर सुटणार अशी सध्या परिस्थिती जी आहे ती सध्या बघायला मिळते.
धन्यवाद वैदेही तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर जालन्याचा हा तिढा आता लवकरात लवकर सुटतो का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे, कारण याच्यानंतर खोतकरांची काय भूमिका असेल ती देखील तितकीच महत्त्वाची असेल.